मेळघाटात अघोरी परंपरेसाठी बलिदान देणाऱ्या सत्तर वर्षीय महिलेला कुटुंबियांनी अमानुष मारहाण केल्याचा आरोप. संपूर्ण गावानं पाहिला तमाशा. जादूटोणा विरोधी कायद्यातील कलमे कधी वाढणार? अमरावतीच्या चिखलदरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अंधश्रद्धा आणि जादूटोण्याच्या संशयावरून चिखलदरा तालुक्यातील रोहत्याखेडा गावात सत्याहत्तर वर्षीय महिलेला अमानुष वागणूक दिल्याची घटना समोर आली आहे. महिलेला गावात ओढून मारहाण केलीच, पण तिला दारू पाजून मानवी व कुत्र्याचे मलमूत्र पाजल्याचा किळसवाणा प्रकारही उघडकीस आला. या घटनेच्या वेळी संपूर्ण गाव मूकपणे प्रेक्षक बनून उभं होतं. ही घटना तीस डिसेंबर रोजी घडली असून सहा जानेवारी रोजी पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली होती. गुन्हा दाखल होऊनही आरोपी पकडला गेला नसल्याने पीडितेच्या कुटुंबियांनी डीएम आणि एसपींची भेट घेतल्यावर ही बाब उघडकीस आली. तरीही पीडित महिला आपला मुलगा आणि सून यांच्यासह जिल्हा दंडाधिकारी कार्यालयात पोहोचली आणि तिनं झालेला त्रास कथन केला. गावातील त्यांच्या चार एकर जागेवर बेकायदेशीरपणे अंगणवाडी बांधण्याच्या प्रयत्नात ही घटना घडल्याचं त्यांनी सांगितलं. या बांधकामात पोलीस पाटील यांचा हात असल्याचा आरोपही पीडित कुटुंबांनी केला आहे. महिलेचा मुलगा आणि सुनेने सहा जानेवारी रोजी पोलिसात तक्रार दाखल केली, मात्र एफ आर आयमध्ये गंभीर कलमांचा समावेश करण्यात आला नाही. भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे अठरा एक, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन आणि तीन ऑब्लिक पाच अंतर्गत किरकोळ गुन्हे नोंदवले गेले.
क्या नाम है?
मेरा नाम है श्यामू राजकुमार शेलुकर. तो मेरी सास अकेली थी घर में, तो अब उठी पेशाब या संडास को, तो उन लोगों ने उसे बांध के रखा, तीन चार बजे से बांध के रखा और सुबह सात आठ बजे गांव बुला लिया. फिर गांव के सारे लोग इकट्ठे हुए. वो वो लोग इकट्ठे होने के बाद में उसको मिर्ची का धुनी लगाया गया. फिर उसके बाद में कुत्ते का संडास और आदमी का मुंह वगैरह पिलाकर उस उसको लोहा गरम करके लोहा का चटका भी दिया. फिर उसके बाद में उन लोगों ने उसका मुंह में काला पोट डालकर उसको कपड़े का गठोड़े भोजा के चप्पल का हार पहनाया और गांव गांव घुमाया और गांव से बाहर निकाल दिया. सर, मैं न्याय के लिए बहुत तड़प रही हूँ, क्या आप मुझे न्याय दिला सकते क्या?
या घटनेबाबत पोलीस अधीक्षक विशाल आनंद म्हणाले की पीडित आणि तिच्या कुटुंबियांची भेट घेऊन तिच्या तक्रारीची सत्यता तपासली जाईल. पी एस आयकडून घटनेची संपूर्ण माहिती घेतल्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल. आवश्यक असल्यास कलमे लावली जातील, कायद्याचा विस्तार केला जाईल. दोन हजार तेरामध्ये लागू झालेल्या महाराष्ट्र बलात्कार आणि इतर अमानुष प्रथा आणि काळी जादू कायदा अंतर्गत या प्रकरणातील कलमांमध्ये का वाढ करण्यात आली नाही असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. पीडित कुटुंबाला न्याय मिळण्यास होत असलेल्या विलंबाने प्रशासन आणि कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. या घटनेनंतर पीडित कुटुंबाला सोनोरी गावात आश्रय घ्यावा लागला, मात्र अद्यापही आरोपींवर कडक कारवाई झाली नाही. प्रशासनाकडून लवकरच या प्रकरणात न्याय मिळण्याची अपेक्षा आहे. Crime report, Mandal news, Melghat.